तर पुण्यातील स्वारगेट बस स्थानकासमोर पोलीस आणि गांजा तस्कर यांच्यामध्ये जोरदार थरार रंगला. पाठलाग करत गांजा तस्करांना पुणे पोलिसांनी अटक केली आहे. सोलापूरवरनं गांजा तस्करी करण्यासाठी पुण्यात आलेल्या तिघांना पाठलाग करून बेड्या ठोकल्या. नितीन पाल, अल्ताफ तांबोळी आणि विठ्ठल उर्फ दादा शिवपाल या आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडनं स्विफ्ट कारसह सहा किलो गांजा आणि सोळा लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय, सापळा रचलेला होता. स्वारगेट परिसरात गांजा तस्करांचा पाठलाग करून बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. तिघांना बेड्या ठोकल्यात. नितीन पाल, अल्ताफ तांबोळी आणि दादा शिवपाल या आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकासमोरचा हा प्रकार, पोलीस आणि गांजा तस्कर यांच्यामध्ये हा थरार रंगलाय. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय, सोलापूरवरून गांजा तस्करीसाठी पुण्यात आले होते हे तिघं.